आणि तोंडाकड पाथी ग मामी झुबाळा झुरे झू आई बापाला आनंद झाला बाराशाचा वै थाटयो केला आणि बाई आत्या बाईला लवकर बला झुबाळा झुरे झु आत्या बाईला लवकर बला झुरे झू आत्या लय मोठा मानन फुलाचे गजरे ग लाविले छान आत्या बाईला लय मोठा मानन वेनिला गजरे लाविले छान आणि तान्या बाळाचे फुकाना कान झुबाळाु रे जू तान्या बाळाचे फुकाना कान जुरे झू मावळशिला निरूप द्या लाग ग मावळ शिला निरूप द्याला आणि बाळाच्या वारशाला लवकर चला झुवाळा जु रे झू बाळाच्या वारशाला लवकर चला झुबाळाजू रे झू मावशी लाग ग आनंद लईन मावशी लाग आनंद लई ती सोनर दादाला करीती गाई ती सोनर दादाला करीती गाई आणि हौशी चलेन द्या आता काही झुवाळा झुरे जू हौशी चले द्या आता काही झुबाळा झुरे झु सोनर दादाला भूषण आलन सोन्याचं लाकीट हातात दिलं सोनर दादाला पशान आलं ग सोन्याचं लाकीट हातात दिलं आणि पैसे भराधी मकरोलुबाळा झुबाळा झुरे झू पैशे भराधी झुबाळा झुरे झू लाकीट घेऊन मावशी आली बाई लाकीट घेऊन मावशी आली बाराशाची इथ तयारी झाली बाराशाची इथ तयारी केली पण आत्या बैमानात बारीक झाली झुबाळा जुरे झू आत्या बैमानात बारीक झाली जुवाळाजू जु झू जु। आत्या म्हणी मी परत जाते आत्या म्हणी मी परत जाते सोनर दादाला आडर देते सोनर दादाला आडर दे त अनि बाुवाला जु बाळा जु घेऊन येते झुवाळा रे जु आत्या म्हणी मी कशात कमी आत्या म्हणी मी कशात कमी आणि दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी जुरे जु झू जु। दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी जुरे जु झू जु। मामी म्हणी मी उगच आले ना मामाच्या कानात हाळूस बोले इथं सोन्याचे डागीने साऱ्या ना केले झू बाळाजू रे झू सव्वासनीचा जमला बाई मेळन पाळण्यात टाकील तानग बाळ सवासनीचा बाई मेळन पाळण्यात टाकील तानग बाळ तान्या बाळाला लोटीला झोका बाई तान्या बाळाला लोटीला झोका आणि हार्दिक म्हणून बाळाला महाराग हाका का बाळा झू हार्दिक म्हणून बाळाला महाराग हाका का आजू बाळाजू रेजू आजूबाजीच आनंद म्हण ग आजूबाजीच आनंद म्हण आणि काकू वाटी ती साखर पानं ग काकू वाटी ती साखर पान आणि वेणिला गजरे लाविले छान झुबाळा रे झू गजरे गुफाया गाईन बाई आली गजरे गुफाया माझी, इन बाई आली आणि पाळण्याची म्या जोडणी केली झुबाळा झुबाळाजुरे झू पालन्याची म्या जोडनी केली जु जुरे जु, रे जु। <laughs>